नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusli Kunku Hasलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इथे आता काळोखामध्ये एकटीच पूजा बसलेली असते. संपूर्ण रूममध्ये अंधार करून ठेवलेला असतो. तेव्हा त्या ठिकाणी दुष्यंत येतो आणि आधी लाईट चालू करतो आणि पूजाला म्हणत असतो की पूजा काय झालं, तू अशी का इथे एकटीच बसलीस? तेव्हा पूजा लगेचच आपल्या नाटकाला सुरुवात करते. ती म्हणते, डी मला आहे ना कसं तरीच होतंय, मला कळत नाही आहे मला काय होतंय ते. माझ्या पास्टमध्ये ज्या गोष्टी घडून गेल्यात ना त्या मला आता थोड्या थोड्या आठवायला लागल्यात, पण मला सगळं काही स्पष्टपणे दिसत नाही, सगळं असं ब्लर ब्लर दिसतं. मला काय होतंय डी, खरंच मला कळत नाही आहे. माझा सांग ना, पास्टमध्ये माझा कुणी बॉयफ्रेंड होता का? तेव्हा इथे पूजा म्हणत असते, म्हणजे बघ ना तू किती चांगलं आहेस, पण तू माझा फक्त फ्रेंड आहेस, तू माझा बॉयफ्रेंड नाही आहेस ना? मग सांग ना कोण होता माझा बॉयफ्रेंड? तेव्हा इथे पूजाला आता खरोखर बरं वाटत नाही आहे असं डीला वाटत असतं. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, पूजा हे बघ तू जरा शांत हो आणि भानावरती ये. पण इथे आता पूजा दुष्यंतला काही सोडायला तयार नसते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे कृष्णाने छान असे तिळाचे तिळगुळ बनवलेले असतात. तेव्हा इथे कृष्णाला खूप आनंद होतो. कृष्णा म्हणते, अरे वा किती छान मी इथे तिळगुळ बनवलेत, अगदी भक्तीने सांगितलेत ना तसेच तिळगुळ बनवलेत मी, वा कृष्णा वा. आणि ती स्वतःलाच आता शाबासकी देत असते. तेव्हा ती म्हणत असते की आता तिळगुळ बनवलेत, सगळ्यात आधी मी पूजाला देणार आहे आणि पूजाला सांगणार आहे की तू टेस्ट कर आणि सांग तिळगुळ कसे झालेत ते, मी पहिल्यांदाच असं काहीतरी बनवलंय ना म्हणून. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता पूजा म्हणत असते की डी मला खूप त्रास होतोय रे, मला कळत नाहीये मला काय होतंय, हे बघ ना तू सांग ना तू माझा बॉयफ्रेंड होशील का? आणि तेव्हा इथे बरोबर पूजासाठी तिळगुळ घेऊन त्या ठिकाणी कृष्णा आलेली असते आणि तेव्हाच दुष्यंत तिला धक्का देतो आणि म्हणतो, एकदा सांगून कळत नाही का तुला, लांब हो म्हणून, हे काय वागणं आहे तुझं, जरा शांत हो पूजा. तेव्हा पूजा इथे आदळआफट करायला तयार होते आणि संपूर्णपणे ती आता महागड्या वस्तू इथे फोडायला लागते. तिथे काही फुलदाणे असतात, काही शोभेच्या वस्तू असतात, त्यासुद्धा इथे ती फोडायला सुरुवात करते. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, हे बघ तू शांत हो पूजा, तू ये बरे इथे शांतपणे बस. तेव्हा प्रेक्षकांनो घरातले सगळे लोक तिथे जमा झालेले असतात. पूजा काही ऐकायला तयार नसते. तेव्हा दुष्यंत तिच्यावरती ओरडतो आणि म्हणतो, पूजा जरा गप्प बस, भानावरती ये, डोकं ठिकाणावरती नाही आहे का तुझं? कधीपासून सांगतोय शांत हो शांत हो, तरी ऐकायला तयार नाही आहे. आणि तेवढ्यातच दुष्यंत तिथून आता निघून जातो.
कृष्णालासुद्धा कळत नसतं की नक्की पूजाला होतंय तरी काय. तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते, पूजा तू जरा शांत हो बाळा, शांत हो. पूजा म्हणते, का शांत हो मी, सांग ना, का शांत हो? मला माझ्या पास्टबद्दल काही आठवतच नाही आहे. माझ्या आयुष्यात कोण होतं मला काही आठवतच नाही आहे आणि तरीसुद्धा मी शांत हो? नाही होणार आहे मी शांत, कळलं तुला? तेव्हा इथे कृष्णा तिच्या जोरदार थोबाडीत देते आणि तिला आता शांत करत असते. तेव्हा इथे पूजा म्हणत असते, हे काय केलंस तू? तू माझ्या थोबाडीत दिलीस, कानाखाली मारलीस तू माझ्या. घे ना घे, दुसऱ्या हाताने सुद्धा मार, घे दोन दोन हाताने माझा गळा दाबून टाक आणि मला ठार मारून टाक. तेव्हा कृष्णा म्हणते, ए बाळा पूजे, अगं काय होतंय तुला, सांग ना काय होतंय? तेव्हा पूजा म्हणते की माझ्या पास्टमध्ये माझ्याबरोबर काय घडलंय मला काही आठवत नाही आहे. थोडं थोडं आठवतंय पण ब्लर आठवतंय आणि ते सुद्धा स्पष्टपणे आठवत नाही आहे. मग मला त्रास होणार नाही का? तेवढाच इथे दुष्यंत आपल्या रूममध्ये आलेला असतो आणि रूममध्ये आल्या आल्या तो सगळ्यात आधी तर ग्लास भरून घेतो आणि पाणी पितो. तेव्हा प्रेक्षकांनो, पाणी प्यायल्यानंतर दुष्यंतला थोडंसं बरं वाटतं. पूजाचं हे विचित्र वागणं बघून त्यालासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा इथे आता कृष्णा म्हणत असतो, ए पूजे, पूजे ग, शांत हो ग तू. का तुझ्या वाट्याला एवढं मोठं दुःख आलं का माहिती? या जगामध्ये एवढी प्रेम करणारी माणसं आहेत आजूबाजूला, पण तरीसुद्धा तुझ्या वाट्यालाच हा मळप का आला? का देवी आई का? पूजाच्याच वाटाला हा मळप कशासाठी? तुला ज्याने कुणी धोका दिलाय ना पूजे, त्याला मी हुडकून काढणार आणि तुझ्या पायाजवळ आणून ठेवणार. बघच तू फक्त, मला फक्त त्याचं नाव कळू दे, त्याला मी शोधून काढणार. तुला त्रास दिलेल्या माणसाला मी सोडणार नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे दुष्यंत म्हणत असतो की नाही नाही, पूजाबरोबर हे जे काही घडतंय ते सगळं आमच्या पास्टमुळे घडतंय. त्यामुळे आमच्या पास्टबद्दल मला लवकरात लवकर इथे आता कृष्णाला सांगायला हवं. मी अजून ही गोष्ट तिच्यापासून लपवून ठेवू शकणार नाही. आता उद्या संक्रांत आहे, त्याच्यामुळे उद्याच मी कृष्णाला सगळं सत्य सांगणार आहे, आमच्या पास्टबद्दल सांगणार आहे. मग जे व्हायचं ते होऊ दे, माझ्या मनावरचं ओझं तरी बाजूला होईल. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता कृष्णा पूजाला म्हणत असते, ज्याने कुठे तुला धोका दिला ना त्याला मी हुडकून काढणार. आणि इथे पूजा आपल्या मनामध्ये म्हणत असते की कृष्णा, तू माझ्या थोबाडीत दिलीस ना, आता बघ उद्या मी काय करते ते. उद्याची ही संक्रांत आहे ना, तुझ्यासाठी कशी वाईट ठरेल ना, यासाठीच मी प्रयत्न करते.
त्यानंतर इथे कृष्णा म्हणत असते की आता उद्या मला पुण्याला जावं लागेल. ज्याने इथे पूजाला त्रास दिलाय ना त्याला शोधून काढावं लागेल. ज्या ठिकाणी पूजा ज्या हापिसात काम करत होती त्या ठिकाणी जाऊन विचारपूस करते. तिथले लोक मला काहीतरी माहिती देतील, नाहीतर ते सगळं जाऊ द्या. एक गोष्ट मी कशी काय विसरले, दुष्यंत सरकार आणि पूजा दोघेजण एकाच हापिसात काम करत होते ना, त्यांना नक्कीच त्या मुलाबद्दल काहीतरी माहिती असेल, त्यांनाच जाऊन विचारते. तेवढ्यातच इथे आता बाळजा पूजाचा हात पिरगाळत असते. पूजा म्हणत असते, बाळजाबाई माझा हात सोडा, सोडा म्हणते ना. तेव्हा इथे बाळजा म्हणत असते, काय गं, या सगळ्या वस्तू माझ्या घरातल्या तुला फोडायला काय गरज होती? तुझ्या काय आई वडिलांनी दिल्यात का एवढ्या महाग वस्तू, सांग ना. तेव्हा इथे पूजा म्हणत असते की बाळजाबाई माझ्या आई वडिलांना काही बोलायचं नाही हं. तेव्हा बाळजा म्हणत असते, का गं, मग माझ्या घरातल्या एवढ्या महागड्या वस्तू तुला फोडायची तोडायची काय गरज होती? जशी काही तुझी खरोखरच इथे बुद्धी भ्रष्ट झाले अशी का वागलीस तू? तुला इथे कशासाठी आणलं होतं? माझ्या कामासाठी आणलं होतं तुला, पण इथे आणून तुला काही उपयोग झाला नाही. तेव्हा इथे आता लगेच पूजा म्हणते, हो का, माझा तुम्हाला उपयोग झाला नाही, मग तुमचा काय उपयोग आहे हो, सांगा ना. काय केलं तुम्ही त्या इथे दुष्यंतला आणि कृष्णाला वेगळं करण्यासाठी तुम्ही काय केलं? आत्तापर्यंत जे काही तुम्ही प्लॅन्स केलेत ते सगळे प्लॅन्स त्या कृष्णाने उधळूनच लावले ना. एकतरी प्लॅन तुमचा सक्सेसफुल झालाय का? हे बघा बाळजाबाई, तुम्ही या घरामध्ये मला घेऊन आलात, पण मला जर या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केलात ना तर मी ते अजिबात सहन करणार नाही, कळलं तुम्हाला? त्यामुळे आता मी एक गोष्ट ठरवली, आता लवकरच मी एक नवीन डाव टाकणार आहे, तो सुद्धा शेवटचा. तेव्हा बाळजा म्हणत असते की हे बघ, मला सुद्धा तेच वाटतं, आता तुझ्या ह्या नाटकाची शेवट करायची वेळ आली. तुझी न गेलेली स्मृती आता आपल्याला परत आणावी लागणार आहे, कळलं तुला? तेव्हा इथे हा शेवटचा डाव जर टाकला तरच तू आणि मी आपण दोघेजणं मिळून दुष्यंत आणि त्या कृष्णाला एकमेकांपासून वेगळं करू शकतो, कळलं का तुला? तेव्हा पूजा म्हणते तेच मी करणार आहे. उद्या एक असा डाव टाकणार आहे ज्याच्यामुळे दुष्यंत हा कायमस्वरूपी आपल्या कृष्णाच्या नजरेतून उतरेल, असंच मी काहीतरी करणार आहे. पण त्याच्यामुळे तुमच्या दुष्यंतला थोडासा त्रास होईल, कारण त्याचा हार्ट ब्रेक होणार आहे ना, म्हणून त्याला उद्याच संक्रांतीच्या दिवशी मी हा डाव टाकेन. तुमच्या दुष्यंतला थोडा त्रास होईल, पण सगळं काही नंतरला नीट होईल. तेव्हा बाळजा म्हणते होऊ दे की त्रास, थोडासा त्रास होईल, पण त्यानंतरला सगळ्या गोष्टी माझ्या मनाप्रमाणे होतील ना. तेव्हा पूजा म्हणते हो, सगळं काही मनाप्रमाणे होईल.
तेव्हा प्रेक्षकांनो, दुष्यंत आता ती चिठ्ठी घेतो जी पूजाच्या हातामध्ये हॉस्पिटलमध्ये सापडलेली असते. ती असते सुसाईड नोट. ती तो वाचत असतो. तेवढ्यात तिथे आता कृष्णा आलेली असते. ती म्हणते, काय हो, काय वाचताय? सारी या सारी, काय लव्ह लेटर वगैरे वाचताय की काय? नाही हो, गंमत केली, सॉरी म्हणते ना. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा अगं हे लव्ह लेटर नाही आहे, ही सुसाईड नोट आहे जी पूजाच्या हातामध्ये सापडली होती. तेव्हा ती म्हणते, म्हणजे काय? तेव्हा सुसाईड नोट म्हणजे इथे आता स्वतःचं जीवन संपवायच्या आधी लिहिलेली चिठ्ठी. तेव्हा इथे ह्या चिठ्ठीमध्ये असं काय लिहिलं आहे तुम्ही जरा वाचून सांगता काय? नाही, मला तर वाचताच येत नाही ना, म्हणून म्हणतोय. आणि जरा वाचत असताना याच्यामध्ये त्या मुलाचं नाव लिहिलं आहे का ते सुद्धा बघा. तोच मुलगा ज्याने पूजाला फसवलंय त्याला मी हुडकून काढणार आहे. त्याने माझ्या पूजाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं ना. ही श्रीमंत पोरं अशीच असतात, गरीब म मुलींना प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवतात, त्यानंतर त्यांचा फायदा घेतात आणि त्यांना वाऱ्यावरती सोडून देतात. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, ए कृष्णे, अगं तुला जर काही माहिती नाही आहे तर काही माहिती नसताना का त्या मुलावरती आरोप करतेस? तेव्हा इथे कृष्ण म्हणत असते, काही माहिती नाही म्हणजे त्याच मुलाने आपल्या पूजाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे ना, त्याच्यामुळेच तर आपल्या पूजाची ही अवस्था आहे. मग त्याला मी काही सोडणार नाही आहे. आता तर मी फक्त बोलते, आता जर तो माझ्यासमोर असता ना तर त्याचा गळाच दाबला असता. तेव्हा दुष्यंत म्हणतो, कृष्णा प्लीज प्लीज, तुला काही माहिती नाही आहे तर विनाकारण आरोप करू नकोस. तेव्हा कृष्णा म्हणते, काय होतंय तुम्हाला? मी त्या मुलाला बोलते तर तुम्हाला काय इतका राग येतोय? तुम्हाला पण माहिती आहे ना आपल्या पूजाची ही अवस्था का झाली, माहिती आहे ना तुम्हाला? मग तरीसुद्धा तुम्ही त्या मुलाची बाजू का घेता? तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, कृष्णा हे बघ, मी तुला आता जे काही सांगणार आहे ना ते प्लीज प्लीज शांतपणे ऐकून घ्या, प्लीज शांतपणे ऐकून घे. तेव्हा कृष्णा म्हणते, बरं बरं ठीक आहे, बोला, काय बोलायचं आहे तुम्हाला? तेवढ्यातच आता दुष्यंत काही बोलायला जाणार, मैनावती तिथे येते. मैनावती म्हणत असते की दुष्यंत कृष्णा तुम्हाला बाळजाबाईने बोलावले. तेव्हा दुष्यंत म्हणतो, बरं ठीक आहे, तू पुढे हो, आम्ही पाच मिनिटात येतो. आणि तो आता कृष्णाबरोबर बोलत असतो. कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार, बाळजाबाईंनी का बोलावले ते जाऊन लगेच बघून येऊया ना, आपण काय निवांत बोलू नंतर, नंतर बोलूया ना निवांत, आधी जाऊन बघूया तरी आपल्याला का बोलावलंय ते. तर प्रेक्षकांनो, खाली इथे बाळजाने गुरुजींना बोलावलेलं असतं. तेव्हा इथे दुष्यंत आणि कृष्णा दोघे जण आलेले असतात. दुष्यंत म्हणत असतो, काय झालं गुरुजी, अचानकपणे आला तिथे? तेव्हा गुरुजी म्हणतात, हो कामच तसं होतं, बाळजाबाईंनी बोलावलं म्हणून यावं लागलं. तेव्हा बाळजा म्हणत असते, अरे दुष्यंता, आपल्या घरामध्ये ज्या काही गोष्टी घडतायत आतापर्यंत, आपल्या घरावरती ज्या काही अडचणी आल्या, आपल्या माणसांवरती संकटं आली, तेव्हा गुरुजींना इथे बोलावून घेतलंय, सगळं काही ठीक आहे ना? आणि जर नसेल तर काही पूजा वगैरे करायची असेल शांततेसाठी तर ते सुद्धा आपण करून घेऊ, म्हणून इथे गुरुजींना बोलावले.
तेव्हा गुरुजी म्हणत असतात की अरे दुष्यंता, आपल्या कुटुंबाचे तीन पिढीपासूनचे नाते आहे, त्यामुळे आमचं घर फक्त तुमच्या घराचा चांगल्याचाच विचार करतं, म्हणून या वेळेला सुद्धा मी तुझ्यासाठी काही चांगलं सांगायला आलोय, तुझ्या भल्याचं सांगायला आलोय. दुष्यंताची मी पत्रिका बघितली बाळजाबाई आणि त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात आली, उद्याची संक्रांत आपल्या दुष्यंतासाठीही काही बरी नाही आहे. उद्या आपल्या दुष्यंताचं आयुष्य आहे ना ते अशी कलाटणी घेणार आहे, बदलून जाणार आहे संपूर्णपणे आयुष्य. थोडंसं दुःख कष्टमय जीवन होणार आहे, पण तू काळजी करू नको दुष्यंता. एकदा का संक्रांत होऊन गेली की त्यानंतर सगळं काही चांगलंच होणार आहे. तेव्हा उद्याच्या दिवशी तुला फक्त काळजी घ्यावी लागणार आहे. उद्या तू दिवसभरामध्ये कुठेही बाहेर जायचं नाही, बाहेरची कामं करायची नाही, घरामध्येच थांबायचं, कळलं का तुला? तेव्हा इथे बाळजा म्हणत असते की चला, मी सांगितल्याप्रमाणेच गुरुजी बोलतायत. गुरुजी आता निघून गेलेले असतात. ते म्हणतात बरं ठीक आहे, आता मी निघतो, पण सांगितलेलं लक्षात ठेवायचं. दुष्यंता, उद्या घरातून बाहेर पडायचं नाही. तेव्हा इथे कृष्णा आपल्या मनामध्ये म्हणत असते की अरे देवा, उद्या दुष्यंत सरकार घरातून बाहेर नाही पडणार, मग मी पुण्याला कशी काय जाऊ? ठीक आहे, दुष्यंत सरकारला काही न सांगता मी पुण्याला जाणार आहे त्या मुलाची माहिती शोधायला. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये इथे आता पूजा जिन्यावरून खाली पडलेली असते, कोसळलेली असते. तेव्हा दुष्यंत येतो आणि म्हणतो, पूजा काय झालं तुला, पूजा उठ ना. तेव्हा इथे पूजाची आता गेलेली बुद्धी किंवा स्मृती परत आलेली असते. ती म्हणते, डी डी माझं प्रेम आहे तुझ्यावरती, डी तू का अचानकपणे मला सोडून गेलास माझ्या आयुष्यातून? आपण दोघेजणं किती छान राहत होतो ना एकत्र. डी तू माझा प्रेमाचा स्वीकार कर प्लीज, प्लीज मला सोडून जाऊ नकोस, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकणार. माझी गेलेली स्मृती परत आली आहे डी, आणि फक्त तुझ्यामुळे झाले हे सगळं, प्लीज मला सोडून जाऊ नकोस. तेव्हा इथे पूजा हे सगळं मुद्दामून म्हणत असते, कारण हे सगळं तिचं बोलणं कृष्णाने ऐकावं म्हणून इथे ती जोर जोरात बोलत असते. तेवढ्यातच कृष्णा आता आतमध्ये आलेली असते आणि जेव्हा ती पूजाला बोलताना ऐकते की डी आपले एकमेकांवरती प्रेम होतं ना, मग का तू मला सोडून गेलास, का तू दुसरं लग्न केलंस, तू असं करायला नको होतंस डी. आणि ते बोलणं आता इथे कृष्णा ऐकते. कृष्णाला खूप मोठा धक्का बसतो. तिच्या हातामध्ये असलेला बॉक्स आता खाली पडतो आणि ती पूजा आणि दुष्यंतकडे बघून आता खूप जास्त रडायला लागते.